रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते शिरोळ नगर परिषदेला अग्निशमन दलाची गाडी सुपूर्द. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या सहकार्यातून आणि माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून आज गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी शिरोळ नगर परिषदेला अग्निशमन दलाची गाडी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली.
यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की शिरोळ शहराची हद्द दिवसेंदिवस वाढत आहे. परिसरात ऊस शेती व औद्योगिक वसाहतीचा विस्तार झाल्याने आपत्कालीन परिस्थितीत अडचणी निर्माण होत होत्या. या पार्श्वभूमीवर सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना आणि नगर परिषद अग्निशमन सेवा आणीबाणीच्या सेवांचे बळकटीकरण योजना अंतर्गत 76,55,000 रुपयांचा निधी मंजूर झाला. या उपक्रमासाठी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांनी विशेष प्रयत्न करून सातत्याने पाठपुरावा केला. नगर परिषदला प्राप्त झालेली ही गाडी अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असून ऑटो आणि ॲम्ब्युलन्स सिस्टीमवर काम करते. कमीत कमी मनुष्यबळावर अधिक कार्यक्षमतेने काम करू शकणाऱ्या या गाडीच्या साहाय्याने फक्त 7 ते 8 मिनिटात सुमारे 7000 लिटर पाणी फेकता येतं. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं आणि आपत्कालीन मदत कार्य त्वरित पार पाडणे शक्य होणार आहे. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने, पंचगंगा साखर कारखाना संचालक प्रतापसिंह बाबा पाटील, गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, नगर परिषद अभियंता सुहेब काझी, साहिल जमादार, आशुतोष प्रधान, साहिल मकानदार, धैर्यशील पाटील, रणजितसिंह माने पाटील, श्रीराम मंडळाचे अध्यक्ष रामदास गावडे, दिग्विजय माने, बजरंग काळे, विजयसिंह माने देशमुख, माजी सरपंच अर्जुन काळे, गोरखनाथ माने, NY Jadhav, Raosaheb Patil, Sandeep Chudmunge, Suraj Kamble, Kiran Manegawade, Maruti Jadhav, Ulhas Patil आदी मान्यवर उपस्थित होते. शिरोळ नगर परिषदच्या ताफेत दाखल झालेल्या या गाडीमुळे नगर परिषद क्षेत्रातील अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा अधिक सक्षम होणार असून नागरिकांच्या सुरक्षेत मोठी भर पडणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.